नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या अंतराचा एक प्रकार घेणार आहोत, ज्यामध्ये बघा वेग वाढ किंवा कमी होईल, म्हणजे काय काहीतरी किलोमीटरने वाढला किंवा कमी झाला असं दाखवलं जाईल. त्याच्यामुळे तुमचं काय होईल की वेळ वेग जर वाढला तर वेळ काय होईल तुमची वाचेल, आणि वेग जर कमी झाला तर तुम्हाला वेळ काय लागेल, जास्त लागेल, किंवा तुम्ही त्या ठिकाणी पर्टिक्युलर ठिकाणी उशिरा पोहोचाल. आणि तुमचं अंतर कसं असणार आहे, अंतर हे फिक्स असणार आहे आणि ते दिलेलं असणार आहे. आणि त्या कंडिशनमध्ये तुम्हाला पहिला म्हणजे आधीचा वेग, वाढायच्या आधीचा वेग, वाढायच्या आधीचा वेग किंवा वाढल्यानंतरचा वेग, या दोघांपैकी काहीही एक विचारू शकतात. तर अशा प्रकारचे गणितं कसे सॉल्व्ह करायचे पहिले आपण ते बघून घेऊ. ठीक आहे, तर अशा प्रकारचे गणितं तुम्ही तीन पद्धतीने सोडू शकतात. तीन पद्धती आहेत. ठीक आहे, ह्याच्यातली बेस्ट पद्धत कोणती आहे तर ऑप्शनवरनं जाण्याचं. पण आता जर आता सध्या सुरुवातीला हा इनिशियल फेज आहे असं समजा, पण एक वेळ अशी येणार आहे की सी जी एल असो, S S C C G L असो किंवा पोलीस भरती असो किंवा रेल्वे असो, कोणतीही परीक्षा असो, ह्याच्यामध्ये आता सुरुवातीचा वेग न देता काय विचारू शकतात तुम्हाला, वेगांचे गुणोत्तर विचारतील, वेगाचे गुणोत्तर किंवा काय विचारतील, वेगांची बेरीज. त्या कंडिशनमध्ये काय आहे तुम्हाला ऑप्शन मेथड ही फेल जाणार आहे. त्याच्यामुळे काय करा, हा कन्सेप्ट थोडासा व्यवस्थितरित्या बघा, कारण की एक जो कन्सेप्ट आहे जो मी तुम्हाला इथे शिकवणार आहे, जी शॉर्ट ट्रिक पण म्हणू शकता तुम्ही, शॉर्ट ट्रिक जी आहे ती मी स्वतः डेव्हलप केलेली आहे, स्वतः बनवलेली आहे, कुठूनही कॉपी नाही केली आहे मी. मला यूट्यूबवरती किती सारे व्हिडिओ भेटले पण माझ्यासारखी पद्धत कोणीच वापरलेली नाही. जर कोणी वापरली असेल तर वेल अँड गुड, पण माझ्या तरी आजपर्यंत बघण्यात आलेली नाही. अशी ही वैयक्तिक शॉर्ट ट्रिक आहे जी मी तुमच्यासाठी इथे घेऊन आलेलो आहे, ती नक्की चेक करा. त्याचा फायदा तुम्हाला सगळीकडेच होईल आणि सगळ्या टाईपच्यामध्ये होईल. म्हणजे तुम्हाला ऑप्शनवरनं गणितं नसतील सोडवायचे तर तुम्ही त्या पद्धतीचा वापर करू शकता. आणि तिसरी आहे इक्वेशन मेथड, जी खूप लेंगदी आणि किचकट आहे, त्याचा मी फक्त थोडासा शॉर्ट फॉर्म सांगणार आहे तुम्हाला त्या पद्धतीने कसं सोडवायचं. ठीक आहे, तर सर्वप्रथम आता काय दिलेलं आहे, ऑप्शनवरनं घ्यायचं आहे. आता अंतर किती आहे, पहिले तर बेसिक फॉर्म्युला काय आहे, अंतर बरोबर अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. ठीक आहे, वेग गुणिला वेळ हा आहे. तुम्हाला काय विचारलं, गाडीचा सुरुवातीचा वेग किती. मग वेग बरोबर काय असणार आहे, वेग बरोबर काय असणार आहे, अंतर जशाला तसं. हा जो वेळ होता इकडचा हा पण तिकडे पाठवणार आहोत, हा भागाकारात जातो. ठीक आहे, हा झाला तुमचा बेसिक फॉर्म्युला. आता ह्याचाच वापर आपण ऑप्शन मेथडने करणार आहोत. काय आहे, दोनशे दहा किलोमीटर अंतर आहे. मला आता उत्तर माहिती आहे, मी डायरेक्ट ऑप्शन पुट करतो की तीस किलोमीटर ऑप्शन आहे, तीस किलोमीटर ऑप्शन आहे, ती तीसचं उत्तर आहे. तर इथे ह्याला तीस दोनशे दहा किलोमीटर जायला तीस किलोमीटर प्रति ताशीने किती वेळ लागणार आहे, तर ह्याला सात तास लागणार आहे. तेवढंच अंतर जर समजा दोनशे दहा किलोमीटर अंतर, आता हे जर वेग वाढवला कितीने, तर पाचने वाढवला तर किती होणार आहे पस्तीस. मग याने याला भाग दिला तर इथे सहा तास येतात. इन शॉर्ट तुमचा एक तास वाचवतो ज्यावेळेस तुम्ही पाच किलोमीटर अंतर जाता, स्पीड वाढवतात. ठीक आहे, तर तुमचं उत्तर काय असणार आहे ऑप्शन मेथडने, असं तुम्ही क्रॉस चेक करू शकता. ठीक आहे, की तुमचा एकच तास वाचतोय का. ठीक आहे, आता नंतर बघा इक्वेशन मेथड सांगून देतो आणि नंतर आपण सगळे गणितं शॉर्ट ट्रिकने सॉल्व्ह करणार आहोत. ऑप्शन मेथड तुम्हाला वाटलं तर ऑप्शन मेथड पण मी सांगत जाईल पॅरलली. बघा पहिले इथे मी लिहून ठेवतो दोनशे दहा भागीला तीस सात तास, दोनशे दहा भागीला पस्तीस सहा तास, एक तास वाचवला. ठीक आहे, ही झाली ऑप्शन मेथड. दुसरी काय equation method. Equation method equation method कशी बघा, अंतर तुम्हाला माहिती आहे दोनशे दहा किलोमीटर आहे. समजा सुरुवातीचा वेग त्याचा एक्स होता असं समजूया. जर सुरुवातीचा वेग त्याचा कमी होता तर त्याला इथे काय लागला असेल, वेळ जास्त लागला असणार आहे. ठीक आहे, वेळ जास्त लागणार आहे, स्पीड कमी, वेग कमी, वेळ जास्त. मग हा वेग कसा असणार आहे, जेवढं अंतर गेला आणि जर त्याने वेग वाढवला एक्स प्लस पाच, ह्या कसा असणार आहे, एक तास एक्स्ट्रा लागणार आहे किंवा एक तास वाचवणार आहे, किंवा तुम्ही यांची डायरेक्ट वजाबाकी केली तरी चालतं. म्हणजे काय, इथे काहीतरी वेळ लागेल त्याला आणि इथे काहीतरी वेळ लागेल, आणि ह्या वेळापेक्षा हा वेळ कसा असणार आहे, एक तास कमी असणार आहे. मग तुम्ही ह्याला इक्वेशन जर सॉल्व करायला घेतलं तर कसं होतं बघा, दोन एक्स दोनशे दहा एक्स एक्स प्लस पाच छेदामध्ये मायनस दोनशे दहा हा एक्स तिकडे जातो, बरोबर काय येणार आहे त्या साईडला एक्स आणि हा एक्स प्लस पाच हा डायरेक्ट जातो. आता तुम्ही ह्याला सॉल्व कराल कमीत कमी पाच चार ते पाच मिनटं गेले असं समजा. म्हणून ही मेथड कधीही ट्राय करू नका. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. या मेथडने तुम्ही सॉल्व करायचं असेल तर सॉल्व करू शकता आणि भरपूर तुम्हाला कुठेही सोल्युशन भेटून जाईल याचा ह्या पद्धतीने. ठीक आहे, आता आपण डेव्हलप केलेली मेथड काय म्हणते बघा, म्हणजे मी ऐंशी ऐंशी नाही, मी तर म्हणतो मी नव्याण्णव टक्के किंवा नव्वद टक्के कंटेंट हे दुसऱ्याकडून बघून शिकतो आणि मग तुम्हाला शिकवतो. ठीक आहे, पण आता ही जी पद्धत आहे ही माझी सेल्फ मेड पद्धत आहे, आजपर्यंत मी कुठेही बघितलेली नाही. मी चक्रवाढ व्याजाचं तीन वर्षाचं जे सूत्र आहे, दोन वर्षाचं कदाचित कुठेतरी असेल, पण तीन वर्षाचं जे आहे डिफरन्स दिलेला असताना सरळ व्याज आणि चक्रवाढमधलं, ते मी स्वतः तयार केलेलं आहे, ते माझ्या ऑब्झर्वेशनने आहे आणि हे सुद्धा मी स्वतः तयार केलेलं आहे. याच्यामध्ये काय म्हणता येईल तेवढी पातळी यायला खूप वेळ लागतो बघा.
आपण काय केलं, दोनशे दहा किलोमीटर अंतर आहे, ह्याच्यामध्ये जेवढा वेळ वाचला, सॉरी किती स्पीड वाढवला भाग द्यायचा त्याने, किती वेळ वाचला त्याने इथे गुणाकार करून घ्यायचा. किती आहे, एक तास, एक तास वेळ वाचला. मग सरळ सरळ ह्याने याला भाग द्यायचा, किती येणार आहे बेचाळीस. मग ही जी संख्या येणार आहे तुम्हाला बेचाळीस, ही जी संख्या येणार आहे बेचाळीस, ह्याला अशा प्रकारे तोडायचं आहे, अशा दोन संख्यांमध्ये तोडायचं आहे ज्यांचा गुणाकार, बघा मी परत एकदा सांगतोय, हे दोनशे दहा किलोमीटर अंतर घेतलं, ही पाच किलोमीटर जी वाढ वाढ घट झालेली असणार आहे ती घ्यायची आहे आणि गुणीला काय करायचं आहे, जेवढा वेळ वाचला, इथे एक तास वाचलाय, जेवढा वेळ वाचला तेवढं लिहून घेतलं. आता हे जे अंतर आलेलं आहे बेचाळीस किलो बेचाळीस, ह्याला अशा प्रकारे तोडायचं. बघा हे जे उत्तर आलेलं आहे ह्याला अशा प्रकारे तोडायचं आहे की त्यांचा गुणाकार एन आणि एन प्लस वन आला पाहिजे, त्यांचा गुणाकार एन आणि एन प्लस वन आला पाहिजे आणि त्यांचं जर गुणोत्तर काढायचं झालं तर हेच त्यांचं गुणोत्तर असतं. ठीक आहे, तर गुणोत्तर हे असतं. पण आता आपण कसं करणार आहोत, N plus N into N plus one म्हणजे काय की अशा दोन संख्या शोधायच्या ज्यांचा गुणाकार लगतच्या संख्या पाहिजे, त्या एकतर लगतच्या संख्या पाहिजे आणि त्यांचा गुणाकार किती आला पाहिजे बेचाळीस. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की बेचाळीसला तुम्ही कसं तोडू शकता, सहा आणि सातने. मग आता हे जे सहा आणि सात फॅक्टर आलेले आहेत ह्याला तुमच्या कमी झालेल्या स्पीडने डायरेक्ट गुणाकार करा, किती येणार आहे सैन पाच तीस आणि पाच सत्ता पस्तीस. मग तुम्हाला आधीचा वेग, वाढायच्या आधीचा सुरुवातीचा वेग विचारला तर हा असणार आहे आणि जर वाढल्यानंतरचा विचारला असता तर तुमचा हा असला असता. आता तुम्हाला जे उत्तर पाहिजे ते कोणतं आहे तर तीस किलोमीटर हे उत्तर आहे. आता बघा दोन्ही पद्धती मी तुम्हाला इथे सांगतो. दोनशे चाळीस किलोमीटर अंतर आहे. मग आता इथं ऑप्शनवरनं जाऊया. ऑप्शन आता मला एक्झॅक्टली आठवत नाही काय आहे, पण आपण आपल्या मेथडने ट्राय करूया, आपली मेथड ट्राय करूया. दोनशे चाळीस किलोमीटर अंतर आहे, छेदामध्ये किती तास वाचले तर दोन तास वाचले, गुणीला कितीचा वाढ घट झालेली आहे तर वीस किलोमीटर प्रति तास कमी जास्त केलेलं आहे. तर मग इथे चाळीस आलेलं आहे, चाळीस गुणीला म्हणजे हा शून्य हा शून्य घटला तर चार, चार एक चार सैंचक चोवीस. मग आता सहाला आपण कसं तोडणार आहोत, दोन संख्यांमध्ये गुणणार आहोत ज्या लगतच्या असणार आहेत. मग तीन गुणीला दोन किंवा दोन गुणीला तीन, हे काय झालं एन आणि हे एन अधिक दोन. मग आता वेगाचा फरक किती होता, जलद गाडीपेक्षा पॅसेंजर गाडीचा वेग हा जलद गाडीपेक्षा वीस किलोमीटरने कमी असेल. मग कमी असेल तर किती असणार आहे चाळीस, आणि ह्याचा किती असणार आहे, हा जो वेगाचा फरक आहे, हे जे गुणोत्तर आलेलं आहे दोन लगतच्या संख्या आलेल्या आहेत त्याला डायरेक्ट ठेवा तुम्ही. इथे येणार आहे तुमचा जी हळू गाडी आहे तिचा स्पीड हा येणार आहे आणि जी फास्ट गाडी आहे तिचा स्पीड हा येणार आहे. आता ऑप्शनमध्ये ठेवून बघूया. दोनशे चाळीस भागीला चाळीस किती आला तास बघा, हा शून्य हा शून्य घटला, सहा तास लागले. इथे दोनशे चाळीस, आता जर स्पीडने वीसने वाढवला म्हणजे साठ, चाळीस प्लस वीस किती झाले साठ, मग इथे किती येणार आहे चार तास येणार आहे. इथे किती तास वाचले तर तुम्ही म्हणू शकता की ते दोन तास वाचलेले आहे. काय म्हणू शकता तुम्ही, दोन तास वाचलेले आहे. ठीक आहे, दोन तास वाचलेले आहे, असं सॉ सुद्धा सॉल्व करू शकता. नंतर त्यानंतरचं नेक्स्ट गणित बघा, एक गाडी एका समान वेगाने एका चालीने तीनशे साठ किलोमीटर अंतर जाते. आता ऑप्शनवरनं मी इथे ठेवून देतो साईडला, ठीक आहे, ऑप्शनवरनं आपल्याला माहिती नाही. मग इथे काय करूया, तीनशे साठ किलोमीटर अंतर घेतलं, किती आहे पंधरा किलोमीटर वाढ घट झालेली आहे आणि गुणीला दोन तास, तर इथे किती येणार आहे तीस, मग हा शून्य हा शून्य घटला, इथे किती येईल बारत्रिक छत्तीस. मग बाराला तुम्हाला अशा संख्येत सोडायचं आहे, तोडायचं आहे ज्यांचा गुणाकार बारा येईल पण त्या लगतच्या असल्या पाहिजे. मग तीन गुणीला चार हे झालं तुमचं गुणोत्तर, ॲक्च्युली स्पीडचं गुणोत्तर हे झालं. पण आता तुम्हाला जो फरक दिलेला आहे वेगाचा तो डायरेक्ट गुणाकारमध्ये टाकून द्या. किती येईल बघा, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि पंधरा चौक साठ. आता काय केलं बघा, ताशी पंधरा किलोमीटरने वाढल्यास मग तुम्हाला काय भेटलं, गाडीचा सुरुवातीचा वेग वाढायच्या आधीचा वेग किती आहे पंचेचाळीस. आता जर तुम्ही ऑप्शन मेथडवरनं गेलात तर तीनशे साठ भागीला पंचेचाळीस किती येणार आहे, नऊ पाचे पंचेचाळीस, नऊ चौक छत्तीस, इथे किती येईल आठ तास. ठीक आहे, आठ तास. आणि नंतर किती येणार आहे तीनशे साठ किलोमीटर वाढला कितीने आहे पंधरा किलोमीटरने, मग साठ होईल, किती येईल बघा सहा सहा छत्तीस. किती तास वाचले तर तुम्ही म्हणाल इथे दोन तास वाचले आणि तुमचा ऑप्शन काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक सुरुवातीचा वेग पंचेचाळीस किलोमीटर एवढा असणार आहे. त्यानंतर बघा, तुमचा वेळ खूप अमूल्य आहे, यामुळे मी फक्त तीन गणितं सोडून दाखवलेले आहेत. बाकीचे जे गणित आहेत ह्याच्यापेक्षा मस्त मस्त गणित आहेत ते होमवर्कसाठी ठेवलेले आहेत. पेड बॅचवाल्यांना मी हे सॉल्व करून दिलेले आहेत. तुमचा वेळ वाया जाऊ नये म्हणून तुम्ही पटापट ह्याचा स्क्रीनशॉट काढा. लाईक करायला खूप जास्त त्रास होतो, मला माहिती आहे तुम्हाला तिथे लाईक बटन दाबायला सुद्धा खूप त्रास होत आहे, त्याच्यामुळे मी तुमचा वेळ वाचावा म्हणून डायरेक्ट तुम्हाला होमवर्क देत आहे.
वो मेरा अपना दर्द है भाई, वो मेरा अपना ही रहेगा.
बघा एक गणित आहे, स्क्रीनशॉट काढा, प्रत्येकाचे उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये दिले तरी चालतील. हा दुसरं गणित आहे, त्यानंतर हे तिसरं गणित आहे ज्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढू शकता आणि मला प्रत्येकाचेच उत्तरं कळवा, कारण की एक से बढकर एक उत्तर आहे आणि मला माहिती आहे तुमच्या सगळ्यांचे उत्तरं येणं हे शक्य नाही आहे, कारण की ह्याच्यामध्ये काही ट्विस्टसुद्धा आहेत ज्या तुम्हाला शिकायला पाहिजे होते, पण तुमचा रिस्पॉन्स मला आजकाल खूपच चांगला वाटत आहे आणि तुम्ही भरभरून असा उत्साहाने मला लाईक देत आहात, कमेंट देत आहात, एवढ्या चांगल्या चांगल्या प्रतिक्रिया देत आहात, माझं मन असं भारावून गेलेलं आहे.
प्लीज रोना मत. अरे साला तुम लोग पागल है क्या?
तर मी जेवढी मेहनत करत आहे तेवढ्या प्रमाणात मला वाटत नाही मला आउटपुट भेटत आहे. ठीक आहे, आज नाही तर उद्या तुम्हाला ह्याची किंमत नक्कीच कळेल.
मुझे क्रेडिट नहीं चाहिए.
धन्यवाद.